नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज बाही कटिंगचा व्हिडिओ बघूयात. बाही कटिंगचा ड्राफ्टिंग कशी करायची ते बघूयात. तर नेहमी आपल्याला काय होतं, बाही कटिंग करताना खूप साऱ्या अडचणी येतात. बाहीची रुंदी किती घ्यायची आणि बाहीला कॅपाईट किती घ्यायची, साईजनुसार घ्यायची असते. कॅपाईट जी आहे ती साईजनुसार घ्यायची असते. बाहीची रुंदी ही साईजनुसार घ्यायची असते. बाहीची उंचीनुसार आपल्याला कॅपाईट घ्यायची आहे, साईजनुसार आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर ते कसं घ्यायचं, माप कसं टाकायचं आणि परफेक्ट बाहीला आकार कसे द्यायचे ते मी तुम्हाला इथं पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ह्याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती कटोरी ब्लाऊजचा डायग्राम, कटोरी कशी वाढवणे डायग्रामनुसार हे व्हिडिओ अपलोड आहेत. पण बाही कटिंगचा व्हिडिओ अपलोड आहेत, पण डायग्राम असा मी ड्राफ्टिंग करून आकृती काढलेली नव्हती. पण कमेंट आहेत की ताई जसं कटोरी ब्लाऊज कटिंग आणि कटोरी कसं वाढवणे डायग्रामनुसार आहे तसं डायग्रामनुसार बाही कटिंगचा व्हिडिओ दाखवा. तर आपण आज तोच व्हिडिओ बघणार आहोत कमेंटनुसार. तर बघा, इथं आपल्याला अगोदर कुठल्या साईजचा ब्लाऊज आहे ते बघून इथं मापे लिहून घेऊयात. अगोदर आपल्याला आपण इथं ब्लाऊज आपला चौतीस साईजचा आहे. तुम्ही कुठल्याही साईजच्या ब्लाऊजची अशाच पद्धतीनं कटिंग करायची आहे. ब्लाऊज आपला किती चौतीस साईजचा आहे. त्याच्यानंतर बाहीची उंची घ्यायची आहे आपल्याला. बाहीची उंची आपल्याला पाच इंच घ्यायची आहे, बरोबर. ही तयार उंची पाच इंच आहे. त्यामध्ये अस्तर ब्लाऊज असेल, मी इथं आता अस्तरचा लिहून घेणार आहे, म्हणजे अस्तरचा ब्लाऊज. अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये फक्त अधिक अर्धाच इंच मिक्स करायचा आहे, बरोबर. बाही जे आहे ते आपल्याला साडेपाच इंच तयार होणार आहे, कधी तर अस्तरचा ब्लाऊज असेल त्यावेळेस. आणि बिगर अस्तरचा बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल आपला, साधा ब्लाऊज पीस असतो बिगर अस्तरचा, त्यावेळेस आपल्याला तयार उंची पाच इंच, त्यामध्ये प्लस दीड इंच मिक्स करायचं असतं, म्हणजे अर्धा इंच शिलाईसाठी आणि एक इंच फोल्डिंगसाठी, बरोबर. ती उंची होणार आहे आपली साडेसहा इंच. तर इथं अस्तरसाठी पण लिहिलेलं आहे आपण आणि बिगर अस्तरसाठी पण लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाहीची उंची घेतलेली आहे आपण इथं आता. तर आता आपण बाहीची रुंदी बघूयात. बाही रुंदी बाही रुंदी ही आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो, म्हणजे साडेआठचा छातीचा चौथा भाग आपल्याला येत आहे, हां सॉरी चौतीसचा आपल्याला छातीचा चौथा भाग साडेआठ इंच येतो, म्हणून इथं आपण साडेआठ इंच छातीचा चौथा भाग आपल्याला इथं घ्यायचा आहे. तर तुमच्या अस्तरची बाही असो किंवा बिगर अस्तरची बाही असो, बाही रुंदी ही आपल्याला साडेआठ इंचच घ्यायची आहे. एक छेद दोन म्हणजे अर्धा इंच. तर तुमच्या अस्तरची बाही असो किंवा बिगर अस्तरची, तुम्हाला बाही रुंदी किती घ्यायची आहे, साडेआठ इंचच घ्यायची आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असो, या छातीचा चौथा भाग तुम्ही बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॅप हाईट आहे.
कॅप हाईट म्हणजे खुल्या भागाकडून जे आपण अंतर सोडवत असतो आणि मार्किंग करत असतो बाहीला आकार देण्यासाठी, ते म्हणजे कॅप हाईट. तर कॅप हाईट ही जी आहे ती बाहीच्या उंचीनुसार असते. बाहीच्या उंचीनुसार आपण कॅप हाईट घेत असतो. तर आपल्या बाहीची उंची पाच आहे, तर कॅप हाईट आपली इथं अडीच इंच येणार आहे. हे बघा, आपल्याला किती कॅप हाईट घ्यायची आहे, अडीच इंच घ्यायची आहे. तर कुठल्या बाहीला बाहीच्या उंचीला कॅप हाईट किती घ्यावी, तो कटो बाही कटिंगचा व्हिडिओ आपल्या बाही कटिंग चार्टचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्या बाही कटिंग चार्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ तिथं जाऊन बघता येईल. म्हणजे तुम्ही दुसऱ्या साईजचा जर ब्लाऊज कट करत असाल तर बाही उंचीनुसार रुंदी किती घ्यायची, कॅप हाईट किती घ्यायची, सगळं त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. कॅप हाईट आपली अडीच इंच आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपला दंडघेर घ्यायचा असतो. जितका तुमच्या ब्लाऊजचा दंडघेर आहे तितका दंडघेर घ्यायचा असतो. त्यामध्ये दंडघेर घ्यायचा, त्यामध्ये काहीच मिक्स करायचं नाही. दंडघेर घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला मार्जिन आपण ब्लाऊजला जितकं घेतलेलं आहे तर आपण दीड इंच मार्जिन घेतो. ब्लाऊजला नेहमी मी जे वापरते मार्जिन ते दीड इंच घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. दंडघेर घ्यायचा आणि दीड इंच शिलाई मार्जिन घेऊन आकृती तयार करायची असते. ते कसं घ्यायचं मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. आता व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडासा मोठा झाला तरीही तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला जे मी त तयार करून दाखवलेली आकृती आहे ते तुमच्या परफेक्ट अशी लक्षात येईल. इथं आपण अगोदर मापे टाकलेली आहेत, ह्याच मापाची आपण इथं बाही कटिंग करायची आहे. वेळ थोडासा जास्त लागतो, पण एकदा जरी तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला परत दुसऱ्या व्हिडिओ बघण्याची गरजही पडणार नाही. अशा पद्धतीचा आपण एकदम सोप्या पद्धतीने हे तयार करत आहोत. तर बघा, आता इथं आपण सर्वात अगोदर बाहीची उंची टाकायची आहे आणि आपण आता हा ब्लाऊज जो आहे तो बिगर अस्तरसाठी तयार करत आहोत. अस्तरसाठी कसं करायचं, बिगर अस्तरसाठी कसं करायचं, तर सर्वात अगोदर आपण बिगर अस्तरसाठी करत आहोत म्हणून इकडच्या साईडला आपल्याला दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. वरती हे आपण दीड इंच घेऊयात आणि हे दीड इंचाचा अगोदर आपल्याला मार्किंग करून घेऊयात आपण, म्हणजे आपलं कुठलाच पॉईंट आपला लक्षातून जाणार नाही, परफेक्ट असं आपल्या लक्षात येईल. हे आपलं दीड इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे आपण. दीड इंचा मार्जिन घेतल्यानंतर आता आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. बाहीची उंची आपण इथं बरोबर पाच इंच घ्यायची आहे. वरतीही आपण पाच इंच घ्यायचं आहे, म्हणजे डबल माप टाकल्यामुळं काय होईल, आपलं माप जे आहे ते परफेक्ट येईल, चुकणार नाही, म्हणून आपण डबल माप टाकायचं आहे. बरोबर. हा आता आता आपल्याला परत जेवढी बाहीची रुंदी आहे तेवढा आपण बॉक्स तयार करायचा आहे. ही बाहीची उंची झालेली आहे, हे आपलं शिलाई मार्जिन आहे. दीड इंच जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे आपलं.
हे आपलं शिलाई मार्जिन आहे. ही आहे आपली बाहीची उंची पाच इंच, बरोबर. आणि हे शिलाई मार्जिन आपलं दीड इंच, ही उंची, हे दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची आहे, तर रुंदी आपण इकडच्या साईडला घ्यायची आहे. तर रुंदी आपल्याला किती घ्यायची आहे, साडेआठ इंच आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची आहे. जसं आपण माप टाकलेलं आहे त्याप्रमाणे साडेआठ इंच आपल्याला इथं बरोबर बाहीची रुंदी घ्यायची आहे. आणि आपल्याला बाहीची रुंदी घेतल्यानंतर हा आपल्याला बाही रुंदीचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. वरती आपण रेषा उरलेल्या भागामध्ये आखून घेऊया. हां, तर हा आपला बॉक्स झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला बाही उंची झाली, रुंदी झाली, शिलाई मार्जिन झालेला आहे. ही जी आहे ते आपली बाहीची रुंदी आहे, म्हणजे तर ही आहे आपली बाहीची रुंदी. तर बघा ही आपली बाही रुंदी आहे, म्हणजे पूर्ण जे आहे ते आपलं बाहीचं रुंदी आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. तर कॅप हाईट खुल्या भागाकडून आपल्याला इथं अंतर घ्यायचं आहे. तर आपली कॅप हाईट जी आहे ते अडीच इंच आहे. तर कॅप हाईट ही असते ती आपल्या बाहीच्या उंचीनुसार घ्यायची असते, कमी जास्त. अडीच इंच इथं घ्यायचं आहे. अडीच इंच जिथं घेतलंय तिथं खाली आपण दीड इंच घेतलेलं आहे. बघा आता आपण इथं कॅप हाईट जे आहे ते आता इथं लिहून घेऊयात आपण. असं एक एक पॉईंट लिहून घेते मी, देते सांगते तुम्हाला, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. हे कॅप हाईट आपलं अडीच इंच, तिथंच आपण किती घेतलेलं आहे अंतर, दीड इंच घेतलेलं आहे. हे प्रत्येक बाहीसाठी घ्यायचं आहे. कॅप हाईट घ्यायची आणि तिथंच खाली दीड इंच अंतर घ्यायचं आहे. परत इथंही आपण दीड इंच अंतर घ्यायचं आहे. हे दीड इंच इथंही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इथून इथं क्रॉसमध्ये लाईन आखून घ्यायची आहे. म्हणजे आपण बाहीला आकार देण्यासाठी अशा पद्धतीने ही लाईन आखून घ्यायची आहे. म्हणजे आपण इथं आता आकार कसे द्यायचे बाहीसाठी ते बघणार आहोत. त्यामुळे इथं आपण आणि पट्टीचा वापर करा नेहमी, म्हणजे पट्टीचा वापर केल्यामुळे काय होईल, जे आपण मार्किंग करतो ते सरळमध्ये येईल आणि मार्किंग सरळ आलं ना तर आपलं माप आपल्याला व्यवस्थित काढता येतं. त्यामुळे आपण नेहमी पट्टीचा वापर करायचा आहे. तर बघा आता आपण इथं हे मार्किंग केलेलं आहे. तर हे मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला ह्याचा मध्य काढायचा आहे. हे जितकं अंतर येईल, आता कमी जास्त जर बाहीची उंची असेल, छातीचा चौथा भाग असेल तर हे आपल्याला कमी जास्त अंतर होऊ शकतं. हे आपलं पावणे सात इंच, पावणे सहा इंच आलेला आहे. पावणे सहाचा मध्य कसा काढायचा, तर टेप आहे तो डबल फोल्ड करायचा, म्हणजे गणितही करायचं नाही. आणि इथं आपल्याला मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, वरती पाऊण इंच पाव इंच आलं पाहिजे, खाली पाव इंच आलं पाहिजे, म्हणजे बरोबर असा आपल्याला टेप धरायचा आहे असा.
इथं बरोबर, आणि वरती पाव इंचाला मार्किंग करायचं, खाली पाव इंचाला मार्किंग करायचं. पाव इंचापेक्षा एक लाईन आणखीन घेतलं तरी चालतं. ह्यामध्ये ह्या दोन्हीच्या मधलं जे अंतर आहे ते अर्धा इंच किंवा पाऊण इंच पाहिजे, पण आपण अर्धा अर्धा इंचावर मार्किंग केलं तरीही आपण मार्क आकार देताना कटिंग करताना पाव इंच होऊनच जातं, म्हणून आपण घेतानाच अर्धा इंच घ्यायचं आहे. पाऊण इंच घेतलं तर थोडा कटिंग करताना कपड्यावरती हे ते त्यामुळं आपलं अंतर वाढवू शकतं, म्हणून आपण घेतानाच अर्धा इंच बरोबर हे मधलं जे अंतर आहे ते बरोबर आपलं हे बघा आपलं बरोबर अंतर जे आहे ते असं अर्धा इंच आलं पाहिजे. वरती पाव इंच घ्यायचं, खाली पाव इंच घ्यायचं, बरोबर माप टाकून ते घेतल्याच्या नंतर आता आपल्याला आकार द्यायचा आहे बाहीला. आकार देताना आता काय करायचं आहे आपल्याला, अगोदर आपण इथून आकार द्यायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीचा आकार जो आहे तो दीड इंचापासून द्यायला सुरुवात करायची आहे आणि ह्या पॉईंटला मिक्स व्हायचा आहे बरोबर. अगोदर आपण एक आकार देऊया, ह्या पॉईंटला मिक्स व्हायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इकडे यायचं आहे. इकडे येताना बघा काय करायचं, हे बघा असं आपल्याला सहज यायचं आहे. आणि हे जे आहे ते इथून परत असं ह्या पॉईंटनी असा आकार द्यायचा आहे. अगोदर आपण सरळ जायचं, परत इथून येताना हे असं यायचं आणि हे असं इथपर्यंत यायचं आहे. म्हणजे काय होईल, बाहीचा जो आकार आहे तुमचा तो व्यवस्थित येईल. म्हणून आकार देताना अगोदर सरळ जा आणि परत हे जे आहे ते असं मार्किंग करून व्यवस्थित घ्या, म्हणजे तुम्हाला इथं आकार देता येतील. इथं थोडंसं गेल्यानंतर एक इंच जर आ, आपल्याला अंतर राहिलं इथलं दो इथपर्यंत आपल्याला असंच जायचं आहे क्रॉसमध्ये, ह्या लाईनला टच न होता जायचं आहे. आपण ही क्रॉस लाईन जी आखलेली आहे तिथपर्यंत जायचं आहे आणि एक इंचाचं किंवा अर्धा इंचाचं अंतर उरलं की त्या लाईनवरतीच जमा व्हायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर दुसरा आकार देताना एक इंचापासून सुरुवात करायची आपल्याला, इथून सुरुवात करायची आपल्याला आकार द्यायला. म्हणजे तुम्हाला कट केल्यानंतर समजून येईल की आपला आकार व्यवस्थित कसा येतो. हे इथपर्यंत झालं आपलं. इथपर्यंत झाल्याच्या नंतर आपल्याला परत आपल्याला इथं आणखीन असं मिक्स व्हायचं आहे बरोबर, आपल्याला असं मिक्स व्हायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजच्या बाहीचं आकार आणि परत इथं खाली आपल्याला असं गोल आकार दिल्यासारखं करून घ्यायचं आहे. म्हणजे जे सरळ आहे ते आपलं एकदम असं थोडंसं इथं गोल आकार करायचा आहे, थोडंसं किंचित आपल्याला इथं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजचं बाहीचं मार्किंग करा, म्हणजे तुमचं जे आहे ते परफेक्ट येईल. हे जे अंतर आहे ते आपलं बरोबर अर्धा इंच पाहिजे दोन्हीच्या मधलं, अर्धा किंवा पाऊण इंच झालं तरीही चालतं, त्यापेक्षा जास्त किंवा कमी होऊ देऊ नका. तर बघा इथं अशा पद्धतीनं मी तुम्हाला चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी हे मापे घेऊन परफेक्ट असं बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे, मार्किंग करून दाखवलेलं आहे. आता आपण हे जे आहे ते हे कटिंग करायचं आहे. ते कसं कटिंग करायचं तेही मी तुम्हाला दाखवते. तर हे जे आहे ते तुम्ही काय करायचं आहे, असंच बाही वहीमध्ये आकृती काढायची आहे. हे पूर्ण जे आहे ते असंच लिहून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला नंतर ब्लाऊज कटिंग करताना तो डायग्राम बघू शकता आणि बाही कटिंग करताना काही प्रॉब्लेम आला तर हा आपण हे जे आहे ते बघू शकतो. इथं मी तुम्हाला पूर्ण लिहून दाखवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल आणि कटिंग करताना प्रॉब्लेमही येणार नाही. आता आपण हे कटिंग करून घेऊयात. आणि आता आपलं इथं जे राहिलेलं आहे ते आपलं आता ह्याच्यामध्ये कॅप हाईट बाही रुंदी पूर्ण झालेलं आहे. कटिंग करायच्या अगोदर आपल्याला आणखीन पॉईंट आहे ते म्हणजे दंडघेर आणि आपलं जे आहे ते शिलाई मार्जिन, ते कसं घ्यायचं ते मी तुम्हाला आता इथं सांगणार आहे. तर आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, तर आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपण इथं दंडघेर जो आहे तो सहा इंच घ्यायचा आहे. असा दंडघेर आहे तो आपण इथं सहा इंच घ्यायचा. सहा इंच घेतल्यानंतर त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं. तर ब्लाऊजमध्ये जेवढं मार्जिन घेतलेलं आहे तेवढं तेवढंच तुम्ही बाही रुंदी बाहीमध्ये पण मार्जिन घ्या. म्हणजे ब्लाऊजमध्ये दोन इंच मार्जिन घेतलं तर दंडघेर घ्यायचा ब्लाऊजचा जेवढा आहे तेवढा आणि तिथं दोन इंच मार्जिन मिक्स करायचं. तर इथं आपण ब्लाऊजमध्ये दीड इंच मार्जिन मिक्स करतो, त्यामुळं दीड इंच मार्जिन मिक्स केलेलं आहे. हे आपलं एवढं जो आहे पॉईंट तो दंडघेर आहे आपला आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. ते आता आपल्याला क्रॉसमध्ये हे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, हे अगोदर आपल्याला असं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे आणि हे जे आहे ते आपल्याला इथं असं, हे बघा, हे आपलं जे आहे ते ब्लाऊजमधलं मार्जिन आहे. हा आपला दंडघेर आहे, आपला दंडघेर आहे आणि हे परत शिलाई मार्जिन आहे. आपलं मार्जिन आपलं शिलाई मार्जिन जे आहे ते दीड इंच आहे. आपला दंडघेर आहे सहा इंच. तर अशा पद्धतीने आपलं हे मार्किंग झालेलं आहे. आता आपण हे जे आहे ते कट करून घेऊयात. आता आपण हे कट करायचं आहे. कट करताना अगोदर आपलं हे जे क्रॉस अंतर आहे ते कट करायचं. आता हे जे आहे ते तुम्ही लिहून घ्यायचं आणि मग कट करायचं, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. आणि नंतर आपल्याला बाहेरचा आकार आहे तो अगोदर कट करायचा आहे. बाहेरचा आकार कट केल्यानंतर आपल्याला बाही उकलून घ्यायची आहे आणि उकलून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे आपलं हे असं माशासारखं आपलं कट झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही आपली बाहीची कटिंग एकदम व्यवस्थित आलेली आहे. हे आकार व्यवस्थित येण्याला महत्त्व आहे. हे आकार व्यवस्थित आले ना तर बाहीमध्ये घोळ पडत नाही, कुठंही घोळ पडणार नाही, बाही व्यवस्थित बसेल आपली. हा आकार व्यवस्थित आला ना तर बाहीचा प्रॉब्लेम आहे ते पूर्णपणे तुमचे सॉल्व होऊन जातील. तर त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे आणखीन तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.